श्रावणातला पहिला सोमवार शिवपिंडीवर अभिषेक करते. जेवढं शक्य होईल तेवढं ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवते. याचे सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अक्षता ठेवायच्या, त्याच्यावर शिवपिंड ठेवायची, भस्म लावायचं, कापसाचं वस्त्र अर्पण करते, बेलाचं पान अर्पण करायचं. शिवा शिवा महादेवा, ओम नमः शिवाय. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी.